तुम्हीही हा व्यवसाय करू शकता. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल फेरीचा किंवा घरून तुम्ही स्टार्टअप करू शकता. बहात्तर रुपयापासून तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन स्टार्टअप होणार आहे. तसं इथे सगळेच कलेक्शन आहे बेस्ट क्वालिटी आणि बेस्ट रेंज सोबत. पण चला, आजचं काहीतरी कलेक्शन वेगळं आहे. कसं तुम्ही घरातून व्यवसाय करू शकता किंवा फेरीचा बिझनेस करणार आहात, तर चला आपण व्हिडिओ बघूया की आजचं स्टार्टिंग प्राइस मी बहात्तर रुपये सांगितले तर काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि व्हिडिओ काय इंटरेस्टिंग होणार आहे आज. तर नाईटी स्टार्टिंग होते इथे बहात्तर रुपयापासून. जसं आपल्याला लायक्रा हवा असेल तर तुम्ही लायक्रा सुद्धा ठेवू शकता. या पद्धतीने बघू शकता, फुल स्ट्रेचेबल आहे. स्लीव्ह पॅटर्न बघू शकता, सुंदर आणि छान नाईटीचं कलेक्शन. जर तुम्ही फेरीचा व्यवसाय करत असाल किंवा तुम्ही म्हणजे स्टार्टिंग करण्याची इच्छा करत असाल, फेरीचा बिझनेसमध्ये काय फायदा असतो माहिती का? तुम्ही लो प्राइसमध्ये खूप सारे जास्त कस्टमर जुळवत असतात आणि त्या पद्धतीने तुमचा व्यवसायही फटाफट म्हणजे वाढत असतो. तर त्याच पद्धतीने तुम्ही नाईटीचं सुद्धा इथे कलेक्शन ठेवू शकता. बघू शकता, नेक्स्ट मी दाखवण्याचा प्रयत्न करते. छान आहे, लायक्रा मटेरियल आहे, पण नेक पॅटर्न तुम्ही बघू शकता, लुक वाईज खूप बेस्ट आहे. वेगवेगळे कलेक्शन ठेवा, वेगवेगळी व्हरायटीज ठेवा, कारण कस्टमर कुठलेही आलं तर कस्टमर कुठलेही आपल्याकडून ऍक्च्युली कस्टमरांची निगेटिव्हिटी माहिती का तुम्हाला, जेव्हा आपल्याकडे काही नसतं ना, म्हणजे त्यांना जे हवं आहे ते आपल्याकडे जर नाही राहिलं तर ते मुद्दाम आपल्याकडे मागत असतात आणि आपल्याकडे रिक्वेस्ट करत असतात. पण आपण सावध राहायचं, आपल्याकडे सगळे कलेक्शन असतील आणि आपण कस्टमरला पटकन दाखवू. बघा, पुढचं मी तुम्हाला दाखवते, कॉटन मटेरियल मध्ये आहे. हे बघू शकता, कॉटन मटेरियल आहे, फॅन्सी बटन पॅटर्न येणार आहे, डार्क शेड आहे, मल्टी कलरचं तुम्हाला फ्लावर प्रिंट मिळणार आहे. सायझेस तुम्हाला जशा हव्यात तशा नाईटीमध्ये मिळतील. पण मोस्टली काय आहे, नाईटीमध्ये कलेक्शन असतात ते फ्री साईज. नाईटी एक असा आयटम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फ्री साईजचे कलेक्शन इथे मिळत असतात. जर तुम्ही फिटिंग नाईटी शोधत असाल तर फिटिंग नाईटी सुद्धा तुम्हाला इथे हे कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे याच्यासोबत तुम्हाला चेन दिली गेली आहे. बघा, प्रॉपर लेंथ आहे, मोठी, एकदम मोठी साईज पण आहे. या पद्धतीने तुम्ही इथे सगळे कलेक्शन परचेस करू शकता. पण लिटरली मी जे नवीन व्ह्युअर्स आहेत किंवा जुने व्ह्युअर्स असतील, पण मी त्यांना सांगते, तुम्ही एकदा अजमेरा फॅशन मध्ये या, पहिल्यांदा एकदा बघा, सगळे कलेक्शन तुम्ही बघणार तेव्हा तुम्हाला नक्की विश्वास होईल. आणि कसं असतं ना, जेव्हा आपण एकदा फर्स्ट टाइम आल्यानंतर सगळे कलेक्शन बघत असतो, हातामध्ये फील करत असतो, तेव्हा आपल्याला लक्षात येते की खरंच खूप सुंदर आणि छान कलेक्शन आहे. तर म्हणून मी तुम्हाला सांगते एकदा व्हिजिट करा. तसा ऍड्रेस सांगते मी तुम्हाला, सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ यायचे तुम्हाला सुराणा वन झिरो वन ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर आहे, राऊंड नेक मध्ये आहे. आता बऱ्याच महिला आजी वगैरे असतात तर त्यांना कसं आहे, चेन पॅटर्न, बटन पॅटर्न किंवा इलास्टिक पॅटर्नचं नाईटी आवडत नाही, कारण ते डायरेक्टली त्यांना घालण्याची सवय असते, म्हणून त्यांना असे गळे जे असतात ना, या पद्धतीने गळे त्यांना आवडत असतात, म्हणून तुम्ही हे सुद्धा कलेक्शन आपल्या दुकानात ऍड करू शकता. या साईडला बघू शकता भरगच्च तुम्हाला इथे नाईटीचं कलेक्शन वेगवेगळ्या पॅटर्न्स आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये तुम्हाला नाईटीचं सुद्धा इथे कलेक्शन मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला नाईट सूट हवे असेल तर नाईट सूट सुद्धा इथे मिळत असतात. पण आज मी म्हटलं फक्त नाईटीज दाखवावी, कारण बऱ्याच लोकांनी कमेंट केली होती की नाईटीचंच कलेक्शन दाखवा मॅम, म्हणून मी नाईटीचंच कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली. हे बघू शकता. नेक्स्ट तुम्ही बघू शकता छानपैकी याच्यावर व्हाईट कलरचं जे डिझाईन्स बनवलंय, खूप काहीतरी वेगळं आणि काहीतरी युनिक, म्हणजे प्रत्येक महिला शोधण्यात लागली असते की मला काहीतरी वेगळं कलेक्शन मिळालं पाहिजे आणि ती विचार करतच असते की या दुकानात मिळेल, त्या दुकानात मिळेल किंवा कुठल्या तरी दुकानात मला मिळेल कलेक्शन जे मला हवंय. म्हणून तुम्ही कलेक्शन मेंटेन करा. रेंज, क्वालिटी या सगळ्या गोष्टी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मेन्शन करत असते, सांगत असते, कारण प्रत्येकाला वाटतं जे कस्टमर माझ्या दुकानात आले त्याने एक तरी वस्तू घेऊन जावी, म्हणून तुम्ही कलेक्शन सगळे मेंटेन करून ठेवा. चला पुढचं आपण बघूया. हे बघू शकता लॉंग स्लीव्ह मध्ये तुम्हाला ही नाईटी इथे मिळणार आहे. अगदी छान आहे, पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये आणि त्याच्यावर तुम्हाला फ्लावर प्रिंट मिळणार आहे. लिटरली अगदी वेगवेगळे कॉम्बिनेशन आणि वेगवेगळ्या डिझाईन्स ठेवले तर खरंच बेस्ट असतं, कारण तुमचा व्यवसाय पण स्टार्ट होतो पंचवीस ते तीस हजारात आणि जर आपण चांगलं जास्त इन्व्हेस्टमेंट केलं तर आपल्यासाठी बेस्ट असतं. कारण काय असतं, जास्त आपण पैसे गुंतवले तर आपल्याकडे जास्त प्रॉडक्ट येत असतात, म्हणजे लो पासून हाय पर्यंत सगळे प्रॉडक्ट येत असतात. म्हणजे नक्कीच सेव्हन्टी टू रुपीज पासून स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला नाईटीचं इथे कलेक्शन मिळणार आहे. लगभग भरपूर मी कलेक्शन दाखवले, तुम्हाला सगळेच कलेक्शन आवडले असेल कलेक्शन सोबत सोबत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.